जय शिवराया मित्रांनो अखेर पावसाला जी काय आहे ती सुरुवात झालेली आहे ला प्रामाणिकपणे लाईक करून सांगा कुठल्या भागांमध्ये पावसाला अजूनही सुरुवात झालेली नाही पण कुठल्या भागात झाली हे देखील सांगण्याचा सा प्रयत्न करा लाईव्हचा विषय असा आहे की आता उद्याचं नियोजन कसं आहे श्री गणेश उत्सवामध्ये अनेक शेतकरी आणि आने तसेच अनेक मंडळ सुद्धा आपल्या बाप्पाच्या नियोजनाचं कारण करतायत तर बघा आज रात्री सुद्धा अनेक भागांना धुवाधार पावसाचं आगमन होणार आहे आणि जसं बोलले तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मागील आठ ते दहा दिवसापासून सातत्याने हा अंदाज येतोय तर ह्या अंदाजाप्रमाणे हा ऐंशी ते साठ टक्केच भाग तो आज रात्री घेणार आहे मात्र दोन तीन दिवसांमध्ये शंभर टक्के त्याची कवरिंग होणार आहे त्याची चिंता तुम्ही सोडून द्या धुळ्यासारख्या जळगाव सारख्या आणि खान्देश नंदुरबार सारख्या ठिकाणी सुद्धा मध्यम किंवा आपला भरणीपुरता पाऊस तो होईल त्याच्यामध्ये थोडं वार देखील राहू शकतं आज छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांना तो दमदार ते चांगल्या प्रतिसाद तो होणार आहे त्यानंतर अहिला नगर परिसर सुद्धा दक्षिण पश्चिम पर, पूर्व भाग देखील आज सव्वीस तारखेला तो पूर्ण करणार आहे त्याला आता सत्तावीसला कुठे कुठे घेईल त्या अगोदर आजची रात्री कशी असणार देखील पाहूया तर आज नागपूर दक्षिण भागामध्ये विजाचा पाहायला नव्हतं या भागात देखील आज पाऊस होणार आहे त्यानंतर हिंगणघाटमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाचा रडार रढाळणार आहे चिमूर उमरेड परिसर जो काही इकडे नागपूर हिंगणघाट परिसर आहे ते देखील धुवाधार पावसाचा आगमन होणार आहे चंद्रपूरमध्ये कधी काही ठिकाणी रिमजिम तर काही ठिकाणी चांगल्या पावसाची न होईल असा अंदाज आहे अमरावती वगैरे भागांना देखील आजार पद्धतीने होणार आहे पण काही ठिकाणी चालू देखील आहे तिथे हिंगोलीच्या अनेक भागांमध्ये दमदार तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस चालू आहे किनवटमध्ये आणि यवतमाळमध्ये काही तासामध्येच पाऊस अटी होणार आहे अकोल्यामध्ये सुद्धा उत्तरेकडील जे काही पातूर बाळापूर हे जे काही तालुके येतात या भागांपैकी अनेक रिसोड वगैरे भागात दुपारी झाले आहे पण अनेक भागांमध्ये होणार आहे सरळ सरळ सांगायचं म्हटलं ना मित्रांनो ही ऐंशी टक्केची व्याप्ती तुम्हाला ने ने मी नेहमी सांगतोय काही ठिकाणी दुपारनंतर तर काही ठिकाणी ती आवर्जून घेणार आहे तर अशा प्रकारे ही पावसाची मजल आहे आणि गणेश उत्सवामध्ये पाऊस अडकणार आहे पाऊस येणार आहे याची पूर्वकल्पना महाराष्ट्रामध्ये सगळ्यात अगोदर सांगितली असेल तरी सहा जुलैला सॉरी सहा ऑगस्टला आपण ही सांगितलेले आहे त्यानंतर पोळ्याच्या दिवशी सुद्धा युट्यूब वगैरे माहिती प्रसारित केलेली आहे तर अशा प्रकारच्या आणि देखील आपण सज्ज आहोत आणि आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न तुमचा होता कि हा की हा पाऊस राहील किती दिवस तर लक्ष घ्या हा पाऊस आठ ते दहा दिवस कंटिन्यू राहणार आहे पण याच्यामध्ये थोडा गॅप पण पडू शकतो म्हणजे तीस तारखेला थोडं कमी होणं आठ एकोणतीस पासून थोडं कमी होणं त्यानंतर एक दोन ला कमी होणं परत दोन तीन तारखेला वाढणं अशा प्रकारच्या या भागाची माहिती आहे तर विषय असा आहे की आता तुम मला तुमच्या कमेंट्स घ्यायच्यात पण कमेंट घेण्याअगोदर मला वाटतं सगळ्या महाराष्ट्राच्या संपूर्ण विभागाची उद्याची डिटेल बी सांगितली पाहिजे जेणेकरून तुम्हाला त्या पद्धतीनं नियोजन देखील करता येईल तर बघा उद्या खानदेशमध्ये पुन्हा पाऊस आहे आज रात्री देखील इथे दे पाऊस होणार आहे खानदेशच्या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पद्धतीने म्हणजे काही भाग त्यामध्ये सोडणार आहे तर उद्या सत्तावीस तारखेला विदर्भामध्ये अनेक ठिकाणी मेघ पाऊस असेल मराठवाड्यामध्ये मात्र संध्याकाळच्या वेळेला जास्त जोर असणार आहे त्यात लातूर बीड नांदेड परभणी या भागांचा समावेश आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा जास्त व्याप्ती नाहीये अनेक ठिकाणी हा पाऊस होणार आहे काही काही भागांना काही काही तालुक्यांना सर्वदूर सारखा देखील वाटेल सध्याही दे चालू आहे तर अशा प्रकारचा जो काही पाऊस आहे तो विदर्भ मराठवाड्यामध्ये जास्त असेल मग पुणे साईडचं कसं आहे पुणे साईडच्या कोकण किनारपट्टी आणि घाटमात्यापर्यंत पाऊस येऊन तारतोय त्या डोंगराळ परिस्थितीमुळे पण पूर्वेकडच्या भागांचं काय आहे तर ह्या भागांसाठी मी अठ्ठावीस तारीख देईल कारण की सव्वीस सत्तावीस हा तुम्हाला तिथे भंपकपणा ठेवणार नाही जे रियालिटी आहे ज्या टायमिंगला वारे थोडी शांत होतील मातेच्या पुढे मजल मारतील ह्या भागांसाठी तारीख आहे सत्तावीस तर काळजी करू नका मग आजची रात्री कशी आहे हे देखील पहा पुण्याच्या अनेक भागांमध्ये पाऊस आगमन करणार आहे पुण्याच्या जुनियर पट्ट्यामध्ये दक्षिण साईडला शिरूर पट्टा श्रीगोंदा पट्टा हा देखील पाऊस होणार आहे त्यामुळे हा विषय ते संपत नाही विषय असा आहे परत सांगलीमध्ये आज पाऊस आहे सांगोले परिसर आहे या भागात सुद्धा आहे एकंदरीत पाऊस हा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात येणार आहे फक्त काहींना लवकर घेईल काहींना उद्या घेईल आणि काहींना सर्वाधिक जास्त परवा दिवशी घेईल म्हणजे तीन दिवस चांगल्या पावसाच्या आहे त्यानंतर थोडा ब्रेक लागणार आहे म्हणजे ब्रेक म्हणून नाही पण वातावरण पावसाचं राहणार आहे पण तीन दिवस जरा पाऊस फॉर्म मध्ये आलेला आहे गणेश उत्सवामुळे तर अशा प्रकारची आपण हे म्हणूयात मजाकमध्ये आणि विषय येतो एक मुंबईचा मराठा आरक्षणाच्या मोर्चा संदर्भातचा सव्वीस तारखेपासून सत्तावीस तारखेपासून जे काही वातावरण हे पावसाचं बनलेलं आहे तर ह्या पावसाच्या पावसा वातावरणामधला जो काही जोर आहे मुंबई कोकण किनारपट्टीचा तो थोडा ओसरणार देखील आहे अठ्ठावीस आणि एकोणतीस ला त्यामुळे तुम्ही तो चिंता करू नका तर त्यानंतर मराठवाडा उद्या आहे खानदेश विदर्भ हे सगळे भाग उद्या आहेत तर थोड्या तुमच्या कमेंट्स घेऊयात आज जालना तालुक्यामध्ये आहे मित्रांनो जालनाच्या दक्षिण भागामध्ये सुद्धा लवकर मजल मारणार आहे तर तुमच्या माहितीच सांगतो गणसामगीच्या उत्तर भागामध्ये इकडे परिसरामध्ये पाऊस चालू आहे मंठा वगैरे परतून भागामध्ये रिंगझिम पद्धतीनं तो गणसामधे देखील अनेक भागांमध्ये देणार आहे हा केशव नावना सर काही ठिकाणी रिंगझीम झाला पण काही ठिकाणी देखील झाल्या धुळ्यामध्ये अनेक ठिकाणी आहे समाधान पाटील सर तुमच्या गावाला नाही पडल्यामुळे तुम्ही नाराज होता पण अनेक ठिकाणी आहे सकाळपर्यंत तुम्हाला मेळ लागून जाईल प्रवीण देशमुखवर जयशिवराय गैजापूरमध्ये पाऊस कमी पडला आहे चांगला पाऊस कधी चांगल्या पाऊस अपेक्षा करताना तो पाऊस नंतर तुमच्या भागात परतीचा राहणार आहे सध्या तुमच्या भागात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला सुद्धा आहे पण जवळपास चाळीस ते पन्नास टक्के भाग त्यापूर्ण वंचित राहिला तो उद्या परदेश देखील बऱ्यापैकी होऊ शकतो तर एकंदरीत एक मला थोडी गणेश उत्सवाची मिटिंगची घाई आहे तर थोडक्यामध्ये सगळा आढावा देऊन आपल्या लाईचा पूर्ण